रोहा तालुक्यात वणव्यांच्या प्रमाणात वाढ. अचानक लागलेल्या वणव्यांच्या भडक्यामुळे गोवे येथील बागायतदारांचे मोठे नुकसान. तर नुकसानीमध्ये आंबा, काजूंसह फळझाडे जळून खाक झाले असून हातातोंडाशी आलेला घास क्षणात उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तालुक्यातील गोवे परिसरात बुधवारी पाच मार्च रोजी दुपारच्या सुमारास अचानक वणवा पेटलाय. काही क्षणात वणव्याने रौद्ररूप धारण केले. बघता बघता सर्व बागेत वणवा पसरला आणि या वणव्यात आंबा, काजू, चिकू, फणस यांची झाडे भस्मसात झाली. यामुळे आंब्याला बाजलेल्या कैऱ्या यात जळून गेल्या तर काही कैऱ्या गळून पडल्या. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. लागलेल्या आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. गोवा येथील शेतकरी नंदा शिवराम वाफिलकर यांचे दहा ते बारा आंबा व काजूंची झाडे, तसेच निलेश चंद्रकांत वाफिलकर यांची बारा आंबे व काजू यांची झाडे, तसेच चिक्कू व फणस यांची एकूण पंचवीस ते तीस झाडे जळून खाक झाली. यामुळे येथील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून संबंधित अधिकारी यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बागेची पाहणी करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बागायतदारांकडून करण्यात येते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.